श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत करताना माझ्या मनात शब्द नाहीत. तुमचं स्वागत करणं हे म्हणजे एक अत्यंत गोड आणि भावनात्मक अनुभव आहे. आज ह्या खास दिवशी आपल्याला एकत्र येण्याचा संयोग मिळाला आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की तुम्ही ज्या प्रेमाने, उत्साहाने आणि विश्वासाने इथे आलात, त्या प्रेमाच्या सागरात तुमचं जीवन नेहमीच आनंदी आणि प्रफुल्लित राहील. आजचा दिवस, या सुंदर दिवसाच्या सुरुवातीला मी आपल्या सर्वांसाठी एक प्रार्थना करतो. स्वामींच्या चरणी माझं हृदयापासून प्रार्थना आहे की तुमचं जीवन सुखी, शांतिपूर्ण आणि समृद्ध होईल. आणि विचार करा, एक अत्यंत साधा पण महत्त्वाचा विचार, God's Favourite Child आहोत आपण असं वाटतं राहील पाहिजे. हे शब्द किती गोड आणि साधे वाटतात, नाही का? पण त्यात एक अपार शक्ती आहे. एखाद्या छोट्या मुलाला त्याच्या आई वडिलांची प्रेमाची ओंजळ असते, जिच्यातून त्याला कायम सुरक्षा आणि प्रेरणा मिळते. तसेच परमेश्वराचं प्रेम असं असतं, जिच्या आशीर्वादातून आपण आयुष्यात सर्वात मोठ्या अडचणींनाही सहजपणे पार करू शकतो. परमेश्वराचं प्रेम असं असतं की ते केवळ आपल्या कृपेने आणि आशीर्वादानेच आपल्या आयुष्यात सतत पसरतं. आणि ते केवळ थोड्या क्षणांसाठी नाही, तर आपल्या जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर, प्रत्येक वळणावर आणि प्रत्येक प्रसंगात आपल्या पाठीशी असतं. म्हणजेच God's Favourite Child असं आपल्याला मानायचं म्हणजे एका मोठ्या विश्वासाचं प्रतिबिंब आहे. एक विश्वास जो आपल्याला सर्व गोष्टीत, सर्व प्रकारच्या आव्हानांत विश्वास देतो. जसं मुलं जेव्हा त्यांच्या आई वडिलांचं प्रेम अनुभवतात, त्यांना समजून येतं की ते कधीही एकटे नाहीत आणि त्या प्रेमाच्या ओलितेत ते आपल्या आयुष्याचा प्रत्येक टप्पा कसा आनंदी आणि सुरक्षितपणे पार करतात. त्याचप्रमाणे परमेश्वराचा आशीर्वाद आणि प्रेम हे नेहमी आपल्यासोबत आहे. तो आपल्याला कधीही सोडत नाही. अशा पद्धतीने God's Favourite Child होण्याचा अर्थ केवळ एक मनोबल नव्हे, तर एक आध्यात्मिक आणि मानसिक दृष्टिकोन असावा लागतो. एक विश्वास असावा लागतो की आपल्या जीवनाचा मार्ग परमेश्वराच्या आशीर्वादाने सुसज्ज आहे. जेव्हा हे मनाशी ठरवता, तेव्हा आपली मानसिकता आणि आपला आत्मविश्वास एकाच क्षणात बदलतो. जेव्हा आपल्या मनाला हे समजून येतं की मी God's Favourite Child आहे, तेव्हा आपण अशा ताकदीचा अनुभव घेतो, जी आपल्याला कोणत्याही परिस्थितीत अडचणींना पार करण्याची आणि कठीण प्रसंगांना सहजतेने समजून घेण्याची शक्ती देते. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आपण ज्या विश्वासाने आणि आत्मविश्वासाने पुढे जातो, तो आपल्या जीवनात एक नवा रंग घालतो. त्या विश्वासामुळे आपल्याला सर्व समोर येणाऱ्या आव्हानांची भीती नाही राहत, कारण आपल्याला हे समजतं की आपल्यासोबत परमेश्वराचं प्रेम सदैव आहे. या प्रेमाच्या खजिन्याने भरलेल्या अशा आशीर्वादाचा अनुभव घेत आपलं जीवन सकारात्मकरित्या आणि आनंदाने भरलेलं असतं. दुसऱ्या शब्दांत सांगायचं, एक साधं पण प्रभावी तत्वज्ञान आहे, I am God's favourite child.
हे विचार केवळ शब्द नसून ते आपल्या आत्म्याच्या गाभ्यात उतरतात आणि त्या आशीर्वादाच्या प्रकाशात आपली सृष्टी, आपले कर्तव्य आणि आपले जीवन बदलत जातं. प्रत्येक प्रसंगाच्या वळणावर हे विचार मनाशी ठरवून आपण आपला मार्ग निश्चित करतो. त्या मार्गावर आपल्याला फुकट अडथळे येतातच, पण त्या अडथळ्यांचा सामना करताना त्या विश्वासावर आधारित शक्ती आपल्याला कायमच उभं ठेवलं जातं. माझ्या मित्रांनो, विचार करा, किती आश्चर्यकारक आहे ना ह्या विश्वासाचा परिणाम आपल्या जीवनावर. ज्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवण्याची आपण तयारी करतो, ती गोष्ट आपल्याला अनुभवायला मिळते. आणि हा विश्वास, हा आत्मविश्वास, आपण जेव्हा परमेश्वराच्या प्रेमात असतो, तेव्हा त्या प्रेमाच्या मार्गदर्शनाने आपलं जीवन संपन्न आणि यशस्वी होतं. आता विचार करा, जेव्हा आपण विश्वास ठरवतो की मी God's Favourite Child आहे, तेव्हा आपल्याला एक असामान्य आत्मविश्वास मिळतो. तो आत्मविश्वास आपल्याला प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक कार्यात आणि प्रत्येक संघर्षात एक नवा दृष्टिकोन देतो. आणि त्यामुळेच आपलं आयुष्य केवळ आत्मविश्वासाने भरत नाही, तर ते आत्मसंतोषाने, प्रेमाने आणि शांततेनेही भरलेलं असतं. तुम्ही हे समजून घेतल्यावर आयुष्यात एक नवा जोश, एक नवा उत्साह आणि एक नवा दृष्टिकोन येतो. God's Favourite Child होण्याचं खरं गमक म्हणजे आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर सकारात्मकतेने, विश्वासाने आणि प्रेमाने जगणं. आणि ह्याच विश्वासाने आपलं जीवन पूर्ण होऊन आपल्या सर्व आव्हानांना सहज पार करायला मदत मिळते. तर चला, आजपासूनच हा विश्वास ठरवा, मी God's Favourite Child आहे. आणि या विश्वासाच्या आधारावर तुमचं आयुष्य साधा पण प्रभावी, स्फूर्तिदायक आणि सुखी बनवा. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर परमेश्वर आपल्याला समर्पित आहे आणि आपल्याला त्याच्या प्रेमात बुडून जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया मला खूप आवडतात आणि मला तुमचं फीडबॅक जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि तुमच्या मित्र परिवाराला शेअर करा, जेणेकरून ते देखील या उपयुक्त माहितीचा लाभ घेऊ शकतील. आणि हो, असाच नवा आणि प्रेरणादायक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिलात आणि तुमच्या किमती वेळात हिस्सा घेतलात याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय.